राज्यातील सरकारी विभागाच्या कामकाजामध्ये सुसूत्रता आणि गती यावी या हेतूनं मुख्यमंत्री गतिमानता अभियान सुरू करण्यात आलंय. या अभियानातील संकल्पनेनुसार करवीर तालुक्यातील भुयेवाडी इथं पशुवैद्यकीय तपासणी शिबिर घेण्यात आलं. यावेळी दूध उत्पादनात वाढ आणि पाळीव जनावरांच्या पशुखाद्याचं उत्पादन याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेनुसार शंभर दिवसांचा कार्यक्रम या अभियानाअंतर्गत करवीर तालुक्यातील भुयेवाडी इथं पशुपालकांसाठी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन आणि अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी यांच्या उपस्थितीत शिबिराचं उद्घाटन झालं. त्यामध्ये पशुसंवर्धन विभागाच्या पंचसूत्री कार्यक्रमाचा उल्लेख करून पशुपालकांनी दूध उत्पादनात वाढ करत जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत मका बियाणाचा लाभ घेण्याचं आवाहन जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर प्रमोद बाबर यांनी केलं. त्यानंतर भुयेवाडीच्या पशुवैद्यकीय दवाखान्यामार्फत पशुपालकांना तांत्रिक मार्गदर्शन, चारा निर्मितीसाठी मका बियाणं वाटप, जंत निर्मूलनाअंतर्गत जनावरांना जंतनाशक औषध वाटप, वांज जनावरांची सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी, शस्त्रक्रिया असे विविध उपक्रम पार पडले. दरम्यान ग्रामस्थांनी मुख्य कार्यकारी अधिकारी आणि अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांचं बैलगाडीत बसवून स्वागत केलं. Doctor Pramod Khopade, doctor N D Pawar यांच्यासह करवीरचा पशुसंवर्धन विभाग, पंचायत समिती, भुयेवाडी ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं.